दिवाळी सणाच्या निमित्ताने सलग पडलेल्या सुट्ट्यांमुळे मुंबईकरांची पावले खंडाळा, लोणावळा तसेच पुण्याकडे वळली. अचानक महामार्गावर वाढलेल्या वाहनांमुळे खंडाळा घाटात पुण्याला जाणाऱ्या लेनवर वाहनांच्या प्रचंड रांगा लागल्या. या रांगा सात ते आठ किलोमीटर दिसून येत होत्या. पर्यटनाचा आनंद घेण्यासाठी आलेल्या पर्यटकांना वाहतुकीच्या कोंडीचा सामना करावा लागला. यामुळे वाहनाच्या आतमधील प्रवाशांना प्रचंड मनस्ताप सहन करावा लागला. लहान मुले, वयोवृद्ध यांना मनस्ताप सहन करावा लागला. लहान मुले, वयोवृद्ध यांना याचा फटका बसला. अनेक वाहनांची इंजिन गरम झाल्याने बंद पडत होत्या. यामुळे वाहतूक कोंडीत भर पडत होती. मुंबई पुणे महामार्गावर खोपोलीतून बोरघाटात वाहने जात असल्यानेही दस्तुरी पॉईंट त्याप्रमाणे अंडा पॉईंट जवळही प्रचंड वाहनाच्या रांगा लागलेल्या पाहावयास मिळत होत्या. महामार्ग वाहतूक पोलीस ही कोंडी सोडवण्यासाठी शर्तीचे प्रयत्न करीत असल्याचे पाहावयास मिळाले. खंडाळा घाटात मिसिंग लीगचे काम सुरू असल्याने ही वाहतूक कोंडी होत असल्याचे प्रवाशांकडून सांगण्यात येत होते. दुपारनंतर खंडाळा घाटात मंद गतीने वाहतूक सुरू होती.